मंगळागौरीची कहाणी. एका आटपाट नगरात एक वाणी नावाचा व्यापारी राहत होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी नेहमी येत असे आणि अलख निरंजन म्हणून हाक मारत असे. वाणीची पत्नी भिक्षा घेऊन आली की तो म्हणायचा, निपुत्रिकाच्या हातची भिक्षा मी घेत नाही, आणि तो निघून जायचा. ही गोष्ट तिने आपल्या पतीला सांगितली. पतीने तिला एक युक्ती सांगितली, तू दाराच्या आड लपून बस. जेव्हा तो हाक मारेल तेव्हा सोन्याच्या मोहरा भिक्षेमध्ये टाक. तिने तसेच केले. गोसाव्याने भिक्षा झोळीत घेतली आणि तिचा नेम मोडला. तो खूप रागावला आणि तिला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले आणि क्षमा मागितली. गोसाव्याने तिला उपाय सांगितला. तू तुझ्या पतीला सांग, त्याने निळ्या घोड्यावर बसावे, निळी वस्त्रे परिधान करावी आणि रानात जावे. जिथे घोडा अडेल तिथे त्याने खणावे. तिथे त्याला देवीचे देऊळ सापडेल. देवीची मनोभावे प्रार्थना केल्यास ती तुला पुत्र देईल. हे सांगून गोसावी निघून गेला. वाण्याने रानात जाऊन तिथे खणले. त्याला एक सुवर्ण देऊळ सापडले, ज्यात हिऱ्यांचे खांब होते आणि माणकांचे कळस होते. आतमध्ये देवीची मूर्ती होती. त्याने मनोभावे तिची पूजा केली. देवी त्याला प्रसन्न झाली आणि म्हणाली, वर माग. वाणी म्हणाला, माझ्याकडे घरदार, गुरेढोरे आणि धनसंपत्ती आहे, पण मुलगा नाही म्हणून मी दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचे सुख नाही, पण मी प्रसन्न झाले आहे म्हणून तुला वर देत आहे. तू अल्पायुषी आणि गुणी मुलगा घेणार की दीर्घायुषी आणि जन्मांध मुलगा घेणार? कन्या घेतलीस तर ती अल्पायुषी होईल. तुझी इच्छा असेल ते मागून घे. वाण्याने अल्पायुषी आणि गुणी मुलगा मागितला. देवी म्हणाली, माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे. त्याच्या मागे आंब्याचे झाड आहे. गणपतीच्या पोटावर पाय देऊन एक आंबा घे आणि घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझे काम होईल. हे सांगून देवी अदृश्य झाली. वाणी देवळाच्या मागे गेला. त्याने गणपतीच्या पोटावर पाय दिला, झाडावर चढला आणि पोटभर आंबे खाल्ले. घरी घेऊन जाण्यासाठी त्याने मोठभर आंबे घेतले. खाली उतरून पाहतो तर मोटेत फक्त एकच आंबा होता. असे चार पाच वेळा झाले. गणपतीला त्याचा त्रास झाला. गणपतीने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. वाणी तोच एक आंबा घेऊन घरी आला आणि आपल्या पत्नीला खाऊ घातला. तिला मुलगा झाला. मुलगा मोठा झाल्यावर आठव्या वर्षी त्याची मुंज झाली. दहाव्या वर्षी त्याचे लग्न करा असे राणी म्हणाली. पण वाण्याने सांगितले की माझा काशीयात्रेचा नवस आहे, तो पूर्ण झाल्यावरच लग्न करीन. काही दिवसांनी त्याने मामासोबत मुलाला यात्रेसाठी पाठवले. वाटेत एका नगरात काही मुली खेळत होत्या. त्यांचे भांडण झाले. एक मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या घराण्यात कोणीही अल्पायुषी होणार नाही. मी तर तिची मुलगी आहे. हे मामांनी ऐकले. त्यांच्या मनात आले की या मुलीशी आपल्या भाच्याचे लग्न झाले तर तो दीर्घायुषी होईल. त्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते, पण लग्नाच्या वेळी तिचा होणारा पती अचानक आजारी पडला. मुलीच्या आईवडिलांनी प्रवाशांना नवरदेव म्हणून शोधायला सुरुवात केली आणि त्यांना मामा भाचे दिसले. मामाकडून त्यांनी भाच्याला नेले आणि लग्न लावले. नंतर रात्री दोघांना गौरीहराजवळ झोपवले.
दोघे झोपल्यावर देवीने मुलीला स्वप्नात सांगितले, अगं मुली, तुझ्या पतीला चावायला साप येईल, त्याला पिण्यासाठी दूध ठेव आणि एक कोरी करंडी जवळ ठेव. दूध पिऊन साप करंडीत शिरेल. तुझ्या साडीच्या पदराने करंडीचे तोंड बांध आणि सकाळी उठून ते तुझ्या आईला वाण म्हणून दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणेच घडले. काही वेळाने तिचा पती उठला आणि त्याने लाडू खाल्ले. फराळ झाल्यावर त्याने आपली अंगठी तिला दिली आणि पहाटेच ताट घेऊन तो आपल्या मामाकडे निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी स्नान करून आईला वाण दिले. आईने करंडी उघडून पाहिले तर आतून हार निघाला. नंतर तो पहिला नवरदेव आला, पण मुलगी म्हणाली, हा माझा पती नाही. तिने रात्रीचा लाडू आणि अंगठीची खूण सांगितली, पण कोणीही विश्वास ठेवला नाही. तिचा पती कसा सापडेल याचा ते विचार करू लागले. त्यांनी अन्नछत्र सुरू केले. इकडे मामाभाचे काशीला गेले. त्यांनी खूप दानधर्म केला. एका दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत त्याचा प्राण घ्यायला आले, पण मंगळागौर आडवी आली. दोघांमध्ये युद्ध झाले आणि यमदूत पळून गेले. मंगळागौर तिथेच अदृश्य झाली. भाचा जागा झाल्यावर त्याने मामाला स्वप्नाची गोष्ट सांगितली. मामा म्हणाला, ठीक झाले, तुझ्यावरचे संकट टळले, उद्या आपण घरी जाऊ. परत येताना ते लग्नाच्या गावी आले. तिथल्या दासींनी येऊन सांगितले, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. पालखी पाठवून त्यांना आदराने घरी बोलावले. पाय धुताना मुलीने आपल्या पतीला ओळखले. पतीने अंगठी ओळखली. मुलीच्या आईवडिलांनी खूण विचारली तर मुलाने लाडवाचे ताट दाखवले. सर्वांना खूप आनंद झाला. भोजन समारंभ झाल्यावर मामा भाचे सुनेला घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले आणि म्हणाली, तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी मंगळागौरीचे व्रत करते, ही सर्व तिचीच कृपा आहे. सासर आणि माहेरकडील सर्व माणसे एकत्र झाली आणि त्यांनी त्या व्रताचे उद्यापन केले. जशी मंगळागौर त्या मुलीला प्रसन्न झाली, तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो आणि आपले सौभाग्य अखंड राहो अशी देवाकडे प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.